दिले शिंदे साहेब, तुम्ही आता गडबड करू नका. तुम्हाला सांगावं, आपल्याला आपली सीट येणार आहे. उगाच तुम्ही बोलून असं खटपट करू नका. मी एवढं ऐका, मी एवढं मेहनत घेतलेली आहे 5 वर्ष. तुम्ही काय चुतीया समजायले का आम्हाला? सांगा ना, आम्ही काम आहे माझं, तुम्ही काय चिंता करायला? थांबा ना, ऐका ना, गपची बसा तुम्ही. माझं काम आहे, तुम्ही जनता बघेल ना, तुम्ही काय टेन्शन घ्यायला तेवढं? मी बघेल माझा उमेदवार, तुम्ही काय बघता? धनुष्यबाणाचा उमेदवार आहे, समजलं का? हे काय साधा नाही, शिवसैनिक आहे, शिवसैनिक. त्याच्यामुळे तुम्ही शांत घ्या, संयम बाळगा, संयम ठेवा. एवढी विनंती करतो, जास्त बोलू नका. ज्याला बोलायचं त्यांना बाहेर जाऊन बोंबला, तिथं बोलायचं नाही. हे शिवसेनेचं कार्यालय आहे, अजिबात बोंबलायचं नाही. कोणी असो, माझा भाऊ बी असला तर बाहेर काढतो त्याला, समजलं का? चूप बसा तुम्ही. तुमचं प्रेम आहे तर तुम्ही जाऊन थोडं शांत घ्या, असं करू नका. सांगालो तुम्हाला, आमचा पक्ष आम्ही 30 वर्षे घासलेले आहे. त्याला काय 4 महिन्यात आलं पद नगरसेवक भेटते का साहेब? आज रक्त आटलेले आहे ना, मग असं बोलू नका. तुम्हाला माहीत नाही शिवसेना काय चीज आहे ते. शांत राहा, शांत राहा. विनंती.
शिवसेनेचा, शिवसेनेचा.
साहेबाची इमेज डॅमेज होईल असं कृपया सर्व शिवसैनिकांना हात जोडून विनंती आहे. तसं कृत्य आपल्याकडून झालं नाही पाहिजे.